नमस्कार, मी सचिन सुरेशराव साबळे, मालधूर, तालुका तिवसा, जिल्हा amrawati. मी यशोदा कंपनीची 45 ही तुरीची लागवड केली. मोबाईल नंबर 9765876524.
किती तारखेची लागवड आहे आपली सचिन?
ही जुलै महिन्यातली तारीख.
किती पॉकेटची लागवड केली आपण?
4 पॉकेट.
बरं, जर्मिनेशन वगैरे कसं काय झालं तुरीचं?
मस्त.
आणि बाकी ब्रँचेस वगैरे कसे?
ब्रांचेस लाग म्हणजे लाग एक नंबर.
बरं, फ्लॉरिंगच्या स्टेजमध्ये ज्यावेळेस होती त्यावेळेस कसं काय फ्लॉरिंग?
त्यावेळेस पूर्ण म्हणजे पिवळी सोट पडली होती.
बरं, जास्त फवारणी वगैरे करायला लागली का?
नाही, फवारणी 2-3 फवारे झाले.
आणि त्यानंतर आपल्याला ही व्हेरायटी कशी वाटत आहे Yashoda-45?
व्हेरायटी चांगली आहे ना.
चांगली आहे.
व्हेरायटी म्हणजे बऱ्यापैकी आहे.
बाकी आता आपण अदरी व्हेरायटी लावल्या आपल्या शेतामध्ये.
अदरी आपल्या 4 प्रकारच्या आहे, त्याच्यात चांगली व्हेरायटी.
हां, तर बाकी कास्तकारांना, शेतकऱ्यांना बाकी काय सांगाल तुम्ही Yashoda-45 तुरीविषयी?
नाही नाही, लावायला काही हरकत नाही बुवा. चांगली म्हणजे चांगलं पिकाचा तर नंबर 7, 8, 10 पर्यंत.
लागवड करणार आहे या तुरीची यशोदा?
पुढच्या वर्षी लावून आपण 4.
ठीक आहे सचिन भाऊ, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
अधिक माहितीसाठी कृपया आम्हाला 983 983 2931 वर कॉल करा.